उपवासाचे कुरकुरीत असे साबुदाणा वडे बनवते आज मी अगदी सोप्या पद्धतीनं. तर त्यासाठी साहित्य बघूयात. दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे मी. आता हा साबुदाणा दोन ते तीन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा भिजवताना साबुदाणा बुडून वरती अर्धा इंच पाणी राहील अशा प्रकारे साबुदाण्यामध्ये पाणी ठेवायचं आहे. जास्तही नाही आणि खूप कमी नाही. बघा अशा प्रकारे अगदी बोटाचं अर्ध पेर भिजेल इथपर्यंत पाणी ठेवायचं आहे, म्हणजे साबुदाणा परफेक्ट भिजतो. आता हा साबुदाणा सहा ते सात तास आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. शक्यतो सकाळी वडे बनवायचे तर रात्रीच भिजत घाला, म्हणजे साबुदाणा बघा परफेक्ट भिजतो. तर इथे बघा साबुदाणा आपला परफेक्ट भिजलेला आहे. आता एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी साबुदाणा घेते, म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतो आपल्याला. साबुदाणामध्ये मी टाकते दोन मोठ्या आकाराचे बटाटे शिजवून हाताने असे चुरवून टाकते मी यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, साधारणतः एक चमचा मीठ घेतलेला आहे. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये जिरं घातला अर्धा चमचा तरी चालेल. सात ते आठ हिरव्या मिरच्या, तिखट मिरच्या आहेत या, मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहेत, त्याची पेस्ट टाकते यामध्ये. तिखट कमी जास्त करू शकता आवडीप्रमाणे. आणि एक वाटीला थोडंसं कमी आहे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकते यामध्ये मी. शेंगदाणे भाजून मिक्सरवरती बारीक करून घेतलेलं आहे हे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त दाबायचं नाही आहे, नाहीतर काय होतं साबुदाण्याचा चुरा होतो. त्यामुळे हलक्या हाताने हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित सर्व साबुदाण्याला लागलं जातं. अशा प्रकारे साबुदाणा जर जास्तच ड्राय वाटत असेल तर अगदीच किंचितसं हात ओला करायचा आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता वडे बनवताना साबुदाणा चिकट असतो, त्यामुळे हाताला चिकटतात, त्यामुळे अगदी किंचितसं याप्रमाणे हाताला तेल लावायचं आहे. आणि तुम्हाला साबुदाणा कितपत मोठा छोटा हवा त्याच्यानुसार गोळा घ्यायचा आहे. आणि हा बनवलेला गोळा तळहातावरती घेऊन तळहाताच्या साहाय्याने हलका असा प्रेस करायचा आहे. जास्त पातळ करायचा नाही आहे, थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. याप्रमाणे बघा अशा प्रकारे सर्व वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. अगोदर मी सात ते आठच इथं वडे बनवून घेतलेले आहेत. साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. नॉनस्टिकच्या कढईमध्ये शक्यतो वडे बनवावेत, म्हणजे ते कढईला चिकटत नाही आहेत. आणि अशी पसरट कढई घेतली की एका वेळेस चार ते पाच वडे आरामात होतात. तर तेल चांगलं गरम कडकडीत गरम झालं की बनवलेले वडे या तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि एक बाजू शेकली की चमच्याच्या साहाय्याने पलटी करायचे आहेत. साबुदाणा वडे तळताना हाय हीटवरच तळून घ्यायचे आहेत. गॅस जर कमी केला तर तेल थंड होऊन वडा तेलामध्ये फुटतो, त्यामुळं वडे आपल्याला हाय हीटवरच तळून घ्यायचे आहेत. एक भाजा भाजण्यासाठी चार ते पाच मिनटं लागतात.
बघा, एकही वडा तेलामध्ये फुटलेला नाही, अगदी परफेक्ट असा वडा तयार झालेला आहे. अशा प्रकारे दोन्ही साईडला खरपूस आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. बघा, याप्रमाणे कलर आला की वडे काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे मी बाकीचेही वडे तळून घेतलेले आहेत. अगदी हे वडे तुम्ही दह्यासोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतात. आता एक वडा तुम्हाला मी तोडून दाखवते. वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असा साबुदाणा वडा इथं तयार झालेला आहे आपला. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, खूपच सुंदर.